भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती श्री भूषण गवई हे न्यायालयाचे कामकाज पाहत असताना एका सनातनी मनुवादी माथेफिरू वकिलाने त्यांच्या दिशेनं बूट फेकण्याचा प्रयत्न केला. अशा सनातनी मनुवादी प्रवृत्तीचा आज सांगली शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं निषेध करून आंदोलन करण्यात येणार आहे. सदर आंदोलन हे सांगलीतील स्टेशन रोड येथील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर करण्यात आले. यावेळी उत्तम कांबळे, महालिंग हेगडे, शहर जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस सेवादल तथा राष्ट्रवादी ग्राहक संरक्षण समिती तानाजी गडदे, आयुब बारगीर, डॉक्टर शुभम जाधव, शीतल खाडे, विद्या कांबळे, संगीता जाधव, सुरेखा सातपुते, छाया पांढरे, प्रणवी पाटील, तेजश्री अवघडे, अकबर शेख, फिरोज मुल्ला, विनायक हेगडे, सरफराज शेख, अभिजित रांजणे, विजय जाधव, कुमार वायदंडे, संजय सोंगारे, अमित चव्हाण, भरत चौगुले, समशेर चौगुले, आदर्श कांबळे तसेच पक्षाचे आजी माजी नगरसेवक आदी पदाधिकारी उपस्थित होते.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.